श्री पार्श्वनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, विटा. सांपत्तिक स्थिती: अधिकृत भागभांडवल पाचशे, रिझर्व्ह व इतर फंड सहाशे सहा, ठेवी आठ हजार चारशे तीस, निव्वळ नफा एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत अठ्याहत्तर पॉईंट सत्तावन्न, वसूल भाग भांडवल दोनशे बत्तीस, गुंतवणूक तीन हजार पाचशे बत्तीस, कर्ज सहा हजार दोनशे पंच्याण्णव, लाभांश पंधरा टक्के, ऑडिट वर्ग अ, सर्व आकडेवारी लाखामध्ये. संस्थेची वैशिष्ट्ये व इतर सेवा सुविधा. संस्थेचे प्रधान कार्यालय व मुख्य शाखा विटा, स्वतःच्या भव्य इमारत. सभासद व कर्मचारी वर्गांना वैद्यकीय अनुदान. विविध शासकीय व सामाजिक उपक्रमात सक्रिय सहभाग. कोअर बँकिंग प्रणाली सुविधा, एस एम एस सुविधा, मोबाईल मनी कलेक्शन, सभासद व ग्राहकांकरिता mobile banking, R T G S, N E F T आणि I am P S सुविधा. संपूर्ण भारतात विविध शहरातून पतसंस्थेमध्ये रक्कम वर्ग करण्याची सुविधा. नफ्यामधून सात क्षेत्रामध्ये लाभ देणारी एकमेव संस्था. संस्थेस राज्यस्तरीय बँको ब्लू रिबीन दोन हजार चोवीसचा पुरस्कार ॲबी व्हॅली सिटी, लोणावळा येथे दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री चंद्रकांत दळवी, माजी सहकार आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. मार्गदर्शक श्री सुधाकर शेठ शहा, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री धनंजय दगडू कोंडकर, व्हाईस चेअरमन डॉक्टर श्री अजित रतिलाल शहा, संस्थापक चेअरमन श्री विलास कांतीलाल शहा, सर्व संचालक, सभासद, शाखा सल्लागार व कर्मचारी वर्ग, श्री पार्श्वनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, विटा. सबस्क्राईब करा आणि पाहत राहा विटा क्रांती न्यूज. हुतात्म्यांच्या बलिदानाला वंदन करण्याचे आवाहन. तेवीस मार्च रोजी I M A hall येथे रक्तदान शिबिर. रक्तदान सर्वोत्तम दान, जीवन वाचवण्याची संधी. रुग्णांसाठी रक्ताचा तुटवडा भासत असल्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या बलिदानाला वंदन करण्यासाठी संवेदना या विशेष उपक्रमाअंतर्गत आंतरराष्ट्रीय रक्तदान जनजागृती अभियान राबविले जात आहे. या निमित्ताने national integrated medical association, Vita यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या पुण्यकार्यात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात येत आहे. रक्तदान केवळ दहा ते पंधरा मिनिटांचे कार्य असले तरी ते गरजू रुग्णांसाठी आयुष्यभराची संजीवनी ठरू शकते. अपघात, शस्त्रक्रिया, गंभीर आजार किंवा गरोदरपणातील गुंतागुंत असलेल्या रुग्णांसाठी रक्तदान हा जीवनदानाचा उपाय आहे. आपले शरीर काही तासातच रक्ताची भरपाई करते. यामुळे रक्तदानामुळे कोणताही दीर्घकालीन त्रास होत नाही. नियमित रक्तदान केल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो आणि रक्तातील नवीन पेशी तयार होण्यास मदत होते. रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत विटा मेडिकल असोसिएशन हॉल, सांगली रोड, विटा येथे हे रक्तदान शिबिर होईल.
आपली काही मिनिटे एखाद्याचे संपूर्ण आयुष्य बदलू शकतात. तर चला, या पवित्र कार्यात सहभागी होऊया आणि गरजूंसाठी संवेदना व्यक्त करूया. रक्तदान करा, मानवतेची सेवा करा, असे आवाहन निमा संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी डॉक्टर अभिजित निकम, अध्यक्ष, N I M A Vita, mobile number नव्याण्णव साठ एकोणपन्नास एकोणसाठ एकोणनव्वद. डॉक्टर दादासाहेब पाटील, सचिव, डॉक्टर प्रदीप लवटे, खजिनदार, डॉक्टर आप्पासाहेब पाटील, उपाध्यक्ष, N I M A Vita यांच्याशी संपर्क साधावा. बातमी संकलन उदय दीक्षित, Kranti News, Vita. Hotel गावरान मेजवानी येथे स्पेशल ऑफर. कराड रोड पेट्रोल पंपाजवळील हॉटेल गावरान मेजवानी येथे धुलीवंदन स्पेशल ऑफर सुरू आहे. चविष्ट रुचकर बिर्याणीचा आस्वाद आता अधिक फायदेशीर. एक किलो चिकन बिर्याणीवर अर्धा किलो चिकन बिर्याणी फ्री आणि एक फुल चिकन बिर्याणीवर हाफ चिकन बिर्याणी फ्री. अहो, मग त्वरा करा. चिकन बिर्याणी ऑफरचा लाभ घेण्यासाठी कराड रस्ता पेट्रोल पंपाजवळील हॉटेल गावरान मेजवानी येथे चौदा ते सोळा मार्च पर्यंत अवश्य भेट द्या. संपर्क नव्वद शहाण्णव चौऱ्याहत्तर दहा शहात्तर.